नमस्कार, आपण पाहत आहोत सही खबर समाज का आईना. मी उषा पानसरे, असदपूर. असदपूर येथील दिनांक 19 फेब्रुवारी 2023 रोजी असदपूर शिवाज्ञा प्रतिष्ठान या नवयुवकांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शिवाजी चौक अस्तानापुरा येथील युवकांनी प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले. तसेच हनुमान मंदिरात देखील प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. बस स्टँड भव्य रॅली मारुतीपुरा चौक, शिवाजीनगर, अस्तानापुरा इथून काढण्यात आली. यावेळी गावातील नागरिक व महिला, युवक हजर होते. तसेच पत्रकार उषा पानसरे यांनी शिवजयंती 19 फेब्रुवारी 393वी जयंती आपल्या घरगुती साजरी केली. प्रथम प्रतिमेला पुष्पहार अर्पण केले. वंदन करून शिवगर्जना करून आनंदात साजरी केली. शिवजयंतीची सुरुवात सन 1869 ला सुरुवात झाली. तसेच शिवप्रेमी प्रतिष्ठान या नवयुवकांनी कौतुकमय जयंती साजरी केली. यावेळी आयोजन पवन ताथोड, नितीन यावले, गजानन उके, आशिष पाचारे, कपिल म्हाला, अमोल ढेंगेकर, अमर चराठे, अक्षय चराठे, गणेश निंबोळकर, नितीन तिवलकर, अजय ताथोड, सतीश उके, चेतन चराठे, शुभम कोले, अक्षय बोरखडे, राहुल ताथोड, अजय डाहे, आनंद झोले, अक्षय बोचरे, प्रथमेश झोले, नान्ने, सागर पानसरे, देवानंद भुसकर व इतर गावातील हजारोच्या संख्येत नागरिक उपस्थित होते. उषा पानसरे यांच्या दोन ओळी. माझ्याला दगडाच्या मंदिराची गरज नाही, माझ्या राजेला भोगही लागत नाही, तर माझ्या राजेला सोन्या चांदीचा चढावाही चढावा लागत नाही, माझ्या राजेला पूजावंही लागत नाही, तरीही अब्जावधी लोकांच्या हृदयात माझे राजे घर करून विराजमान आहेत. ते जातीचे ना धर्माचे, ते रयतेचे. सही खबरसाठी उषा पानसरे, असदपूर.